हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. तर पहिल्या दिवशी पांढरा कलर होता आणि दुसऱ्या दिवशी होता, एक मिनटं, लाल कलर होता, मी लिहून ठेवलेलं. तर साड्या तर काही वेअर करणं झाली नाही. पहिल्या दिवशी केली मी पांढऱ्या कलरची, काल काही केली नाही. तर काल ड्रेस घातलेला लाल कलरचा. तर काल काही शूट करणंच नाही झालं आहे, कारण काय मुलाची तब्येत नव्हती बरोबर, परत धावपळ खूप झाली त्याच्यामुळे. तर काल पण पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ होती आणि काल कुठल्याही पांढऱ्या फुलाची माळ करायची होती, जसं मोगरा वगैरे किंवा जास्वंदी, कुठलेही पांढरे फुलं घ्यायचे तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते. गावाकडे तर लगेच म्हणजे मिळून जातात गावाकडे, कारण एवढे झाडं लावलेले असतात. शहरातच थोडं अवघड असते मिळायचं. तर बस अशी साधी सिंपल आपली पूजा केलेली. काल पण आरती वगैरे केली सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस. आणि बस फराळाचं. तर काल साबुदाण्याचे थालीपीठ केलेले. तर व्हिडिओ नशीन बघितला तर नक्की बघा, अपलोड केलेलं आहे मी. माझ्या चॅनलचं नाव तुम्हाला माहितीच आहे, तरी एकदा सांगते, Pooja shitre. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर चला, मी आजची देवपूजा तुमच्यासोबत शेअर करते. तर बघू शकता, आदल्या दिवशी मी म्हणजे पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ केलेली आणि घटाला पण आंब्याचं तोरण केलेलं असं. आणि दुसऱ्या दिवशी आपली जास्वंदीची आणि हे कुंद्याचे फुलं म्हणतात गावाकडे, इकडे काय म्हणतात काय माहिती, तर याची माळ केलेली. तर असे 9 फुलं आणि आजची देवपूजा बघू शकता. आणि बस अशी साधी सिंपल आपली पूजा केलेली, फुलं वगैरे छान आणलेले गुलाबाचे, देवीच्या चरणात पण गुलाबाचं फुल वाहिलेलं आहे. बघा, गुलाबाचे फुलं मिळाले मग आणले. आणि हे पिवळ्या कलरचे गुलाबाचे फुलं आहेत, ते माझ्या झाडाचे आहेत गॅलरीतले. आणि असेच छान अशी देवपूजा आपली नेहमीची शेअर केलेलंच आहे मी सगळं तुम्हाला, ओटी वगैरे, नवधान्य आणि नऊचा खण ठेवायचा होता मला असा नवग्रहाचा, पण आहे ना काही लक्षातच आलं नाही. मग आई म्हणली ठीक असू दे, एक तरी ठेवला ना, तर एक ठेवलेला. आणि इकडे पण हे माझा नेहमीचा कळस असते जो देवघरात मी पूजा करते. आणि हे घटाची पूजा. तर अशी साधी सिंपल पूजा आहे. आणि हा अखंड दिवा आहे आणि तुपाचा दिवा मी सकाळ संध्याकाळ लावते. तर बघू शकता, तुपाचा दिवा हा अखंड नाही आहे, तेलाचा दिवा आहे अखंड. आणि अशी छानशी देवपूजा झालेली.
बघू शकता, दुरून दाखवते मी तुम्हाला. तर चला तर मग मी तुमच्यासोबत माळा शेअर करणार आहे. तर माळा आहे ना आपल्याला सुई धाग्याने म्हणजे धाग्याने ओवायचे आहेत, पण सुईने नाही ओवायचे. तर मी शेअर करणार आहे, आज माळ्यांचेच व्हिडिओ येणार आहे. तर चला मग स्टार्ट करूया. तर गावाकडे तर सगळे फुलं वगैरे अवेलेबल असतात. तर शहरात जे मिळतात त्या फुलांची पानांची, फुलांच्या पानाची, फुलं जर नाही मिळाले तर तुम्हाला फुलांच्या पानाची पण माळ केलेली चालेल. आणि 9 माळा करायच्या असतात आपल्याला. तर 9मधली एक माळ तर आपल्या ते पुऱ्यांची असते, कुठल्या कणीचे कुठल्या पुऱ्या म्हणतात ना त्याची. तर पानांचे केल्या तरी चालतील, 8 माळा 9 माळा जे काय करायचे असतील तुम्हाला, फुलं जर नाही मिळाले तर. आणि फुलं मिळतातच सहसा करून, म्हणजे असतातच अवेलेबल. इथं तर एक शॉप आहे, खूप छान फुलं मिळतात, सगळेच फुलं मिळतात. तर मी जेवढे होतील तेवढे आणत असते, म्हणजे जेवढेच फ्रेश असतील तेवढे आणते ताजे, कारण काय शिळे पण फुलं असतात तिथं 2 दिवसाचे 1 दिवसाचे, मग ते लई देवाला वाहिले ना तर चिलट होतात बारीक घरात पूर्ण काळे, म्हणून. तर चला मग आता स्टार्ट करते. तर बघू शकता इथं मी हे फुलं घेतलेले आहेत. तर या फुलांचं नाव मला आठवत नाही आता काय आहे तर. आणि हे 9 फुलं घेतलेले आहेत, एक फुल कमी होतं, 10 फुलं पाहिजेत होते तर. आणि 9 फुलांची माळ करणार आहे या. परत बेलपत्र घेतलेले आहेत आणि हे जास्वंदाचे पानं आहेत, माझ्या गॅलरीतलेच आहेत, जास्वंदाचं झाड लावलेलं. आणि हे फुलं माझ्या गॅलरीतले नाही आहेत, हे मी 20 रुपयाचं पॅकेट म्हणजे छोटं पॅकेट भेटते ते आणलेलं 9 फुलांचं. तर तुम्हाला वाटेल हे शिळे फुलं आहेत की काय, तर शिळे फुले नाही आहेत, हे पॅकेटचे आहेत. तर मी परत परत तेवढ्याचसाठी सांगत आहे, नाहीतर कोणी म्हणेन सुकलेल्या फुलांची माळ वाहिली देवीला वगैरे, असं काही नाही. हे फ्रेशच फुलं आहेत, पण ते पॅकेटमध्ये असल्यामुळे आहे ना ते असे हे झाले सुकल्यास म्हणजे असे चेंबले आहेत, तर ते सुकलेले नाही आहेत. तर चला मग माळ बनवायला चालू करायचं आहे आपल्याला. तर आधीच सांगते मी, आपल्याला कुठलीही माळ व्हायचा नाही ना सुईचा वापर करायचा नाही आहे. तर बघू शकता मी धागा घेतलेला आहे आणि त्याला 2 असे राऊंड केले आणि एक हलकीशी एक गाठ पाडलेली आहे आणि एक पान आणि एक फूल घेतलेलं आहे जास्वंदाचं. तर तुमच्याकडे फुलं नसतील तर तुम्ही पानाची पण माळ वळू शकता, फुलांचे पानं वगैरे चालते त्याला. तर हे फुलं आहेत ना, तुम्हाला वाटेल शिळे आहेत की काय, सुकलेले आहेत की काय, तर असं काही नाही आहे. मी आधी पण सांगितले की मी पाकीट आणलेलं एक विकत, 20 रुपयाचं पाकीट मिळलं इथं मला, त्याच्यात 9 फुलं आले. तर आपल्याला 10 फुलांची माळ बनवायची असते, तर एक फूल कमी होतं. तर मग मी एक पान वाहिलं, एका पानाची हे केले, एका पानालाच गाठ पाडलेली. तर दाखवते मी तुम्हाला कशी मी माळ बनवत आहे. बघू शकता, एक पान घेत आहे आणि त्यालाच वरती असं एक फूल ठेवत आहे आणि धाग्याने त्याला 2 वेळेस असं राऊंड करत आहे आणि एक गाठ पाडत आहे. तुम्ही एक पाडा, 2 पाडा, तुम्हाला जसं वाटत असेल तसं पाडा. आणि अशी छान अशी माळ तयार करायची आहे आपल्याला. तर सुईचा बिलकुल वापर करायचा नाही.
मला पण एवढं माहिती नाही बरं का, पण मी म्हणजे मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगत आहे की जेव्हा पण आपण देवीला माळा वाहतो ना, तर 9 दिवसाच्या 9 माळा असतात आणि 9 देवीला अर्पण करायच्या असतात. तर त्यासाठी आपल्याला सुईचा वापर करायचा नसतो माळा बनवताना, तरी फुलांचे हार वगैरे बनवताना आपण वापर केला तरी चालेल. जसं वेणी वगैरे बनवतात ना, तर बघा तुम्ही वेणी बनवतात ना, तर फुलवाले वेणी बनवताना आहे ना सुईचा वापर करत नाहीत. कुठली पण वेणी असो, मोगऱ्याची असो, जास्वंदाची असो, सॉरी ते सदा आपले काय म्हणतात ते छोटे छोटे फुलं असतात ना त्याची असो, कुठल्या पण फुलांची असते ना त्या तेव्हा सुईचा वापर बिलकुल करत नाहीत. त्यामुळे आपल्याला इथं पण सुईचा वापर करायचा नाही. तर बघू शकता असे 9 फुलं आणि 9 पानांची मी माळ बनवून घेत आहे. तर 9 तुम्ही काय करा, तर वेळ असेल नसेल तर तुम्ही 1-2 माळ बनवून पण ठेवू शकता फ्रीजमध्ये, ते काही सुकत नाही काही नाही आणि फ्रेश पण बनवू शकता. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी आज इथं 3 माळा बनवत आहे. एक तर ही जास्वंदाची आणि एक ते दुसरे फुलं आहेत ते कुठले आहेत मला माहिती नाही त्याची, आणि त्याचं नाव माहिती आहे पण आता माझ्या लक्षात येऊन नाही राहिलं त्याची, आणि एक बेलपत्राची. आणि म्हणतात 9 दिवसात एक बेलपत्राची आणि एक तुळशीची माळ वाहिलीच पाहिजे देवीला. तर मी आज बेलपत्राची बनवत आहे, कारण काय बेल जे माझ्या गॅलरीत झाड आहे ना बेलाचं, त्याला आहे ना फार रोग येत आहे त्याच्यावरती. तर मी कट केलं आहे, कटिंग केली आहे, म्हणजे पानं तोडून घेतले. त्यानं काय होणार, छान त्याला दुसरे पागोरे फुटणार झाडाला. तर बघू शकता अशी एक माळ रेडी झालेली आहे. तर आता मी दुसरी पण बनवून घेते. तर छान अशी खाली ठेवून देत आहे, गुंतायला नको म्हणून. तर दुसरी माळ बनवताना पण मी इथं धागा कट करून घेतलेला आहे. आणि हे पण बघा, हे वेणी पण बनवतात दोन दोन धाग्यांनी, पण मला काही एवढी वेणी वगैरे येत नाही बनवता. तर मी माळीसाठी छोट छान असे एकसारखे फुलं वाहत आहे. तर तुम्हाला दाखवतेच मी पुढे. तर सगळ्यांच्याच घरी नवरात्र आहे, सगळ्यांनाच उपवास आहे. तर उपवासात खिचडी खाऊन खाऊन पण वैताग म्हणजे बोर होतो, नको नको वाटते 9-10 दिवस खिचडी खायला. तर मी थालीपीठचा पण व्हिडिओ शेअर केलेला आहे, साबुदाणा थालीपीठ. तर बघितला नसेल तर नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. ज्यांना पण माळा बनवायला प्रॉब्लेम येत असेल त्यांना शेअर करा. आणि बघू शकता किती छान अशा माळा बनवून घेत आहे मी. तर सबस्क्राईब करून चॅनलला बेल आयकनला क्लिक करा. जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेल तर सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर असंच छान चाललं आहे. तर बघू शकता माळा मी 2 बनवून घेत आहे आणि पूजा पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे पुढे. तर माळ वाहताना आपल्याला मंत्र वगैरे तर काही मला माहिती नाही काय म्हणतात, तर मी आपलं देवीचे नामस्मरण करते माळ वाहताना आणि हळदी कुंकाचे बोटं लावते. जेवढे 9 फुलं 9 पानं असतात ना त्यांना 9 याला पण हळदी कुंकू लावते फुलांना पानांना आणि देवीचं नामस्मरण करून माळ वाहते. तर तुम्ही काय करता नक्की मला कमेंट करून सांगा.
तर बघू शकता असं. आणि खूप साऱ्या म्हणजे ताई आहेत, ते देवीचं हे पण करतात, पोथी वगैरे वाचतात 9 दिवस सप्तशृंगीची वगैरे. तर माझ्याकडे तर काही नव्हती, मी आपली साधीच देवीचं हे करते, नामस्मरण वगैरे. तर असो, आपापल्या पद्धतीने आपापण करायची पूजा. तर बघू शकता अशी माळ तयार होत आहे. तर धागा इथं कमी पडला आहे, मग मी धागा घेतलेला. म्हणून व्हॉइसवर करायचं कारण असं की काय आहे, जर पूर्ण व्हिडिओ दाखवायचं म्हणजे हळूहळू तरी मी हे केलेलं, तर काय होतं, खूप मोठा व्हिडिओ होते म्हणून व्हॉइसवर करत आहे. तर चाललं आहे, बघू शकता असे छान अशा माळा बनवून घ्यायच्या बघा. तर 9 फुलांच्या अशा 9 माळा बनवून, 9 फुलांच्या माळ बनवून घेतलेली, हे पण रेडी झालेली. आणि आता एकच राहिलेली बेलपत्रीची, तर बेलपत्रीची पण करून घेणार आहे. तर तुमच्या झाडाला पण असे 5 पानं येतात का बेलाला, मला नक्की कमेंट करून सांगा. आता जेवढे पण पानं आलेले ना बेलाला, तर असे 5 पानं आलेले, तर मी काही तोडले नाही, म्हटलं असो 5 असो किंवा 3 असो, बेलाचं झाड आहे, बेलाचे पानं आहे त्याला महत्त्व. तर बेलाचे पण माळ वळून घेत आहे. आणि क्लिनिंग वगैरे झालेली सगळ्यांचीच झाली असेल. तर आज गॅलरीची पण क्लिनिंग करायची केलेली मी सकाळीच, गॅलरी राहिलेली, म्हटलं दसऱ्याला कुठं करायची, तर मग आताच करून घेतलेली. तर चालले छोटे छोटे कामं राहिले ते पण चालू आहेत. तर तुमचे पण सगळे कामं आवरले का नक्की कमेंट करून सांगा. आणि 9 दिवसाचे 9 कलर पण घालतात बाया, म्हणजे सगळेच जण घालतात, पण मी पण घालते, पण माझ्याकडे ब्लू वगैरे नव्हता, तर मी असे स्काय ब्लू कलरची साडी वेअर केलेली आज. डार्क ब्लू कलर नव्हता, निळा कलर होता ना आज, तर निळा कलर नाही आहे माझ्याकडे डार्क, तर मी अशी स्काय ब्लू साडी वेअर केलेली आज. आणि बघू शकता हे पण आपल्याला 9 नाही 10 पानाची माळ बनवायची आहे. मी आधी पण सांगितलं तुम्हाला, 9 पानाची माळ बनवायची नाही, आपल्याला 10 पानाची बनवायची असते. तर 10 फुलं किंवा 10 पानं काय पण असेल ते 10 घ्यायचे म्हणतात आणि 10च माळा बनवायच्या आहेत आपल्याला, 9 दिवसाच्या 9 आणि दसऱ्याची एक 10वी, असे 10. तर बघू शकता इथं हे पण माळ होत आहे आता बनवून रेडीच, ऑलमोस्ट झालेलीच आहे, थोडीच राहिले. तर तुम्ही पण कुठं कुठल्या माळा वाहता ते पण मला कमेंट करून सांगा. बेलाची वाहता की नाही ते पण सांगा, आणि बेलपत्राची. आणि उपवासाला वगैरे तुम्ही म्हणजे निरंकार धरले का, म्हणजे फक्त उपवासाचंच खायचं, जेवण वगैरे नाही करायचं असं पण पकडले का, नक्की कमेंट करून सांगा. तर काही जणी तर फ्रूटवरच करतात. तर माझी मधली बहीण आहे ती तर फक्त 9 दिवस फ्रूट्सच म्हणजे फळावरच करते. मी नाही करत एवढे एवढे कडक माझ्याच्याने होत नाही. तर मी एक टाईम खिचडी खाते आणि एक टाईम फ्रूट्स खाते. तर असे 9 दिवसाचे 9 उपवास असतात माझे.
तर बघू शकता, बघा 9 आहेत बरोबर फुलं मोजून घेतलेले मी आणि एक फुल कमी होतं ते एक पान वाहिलं. तर अशी छान झालेली आणि ही 9 फुलंच होते तर 9 याची वाहिलेली. तर हे पण फुलाची छान अशी माळ झालेली. आणि हे बघा, हे बेलपत्र आहेत. तर बेलपत्र मी 10 वाहिले, तर 10 याची माळ बनवली, बघू शकता असे. तर एकदमच आपल्याला माळा होऊन द्यायच्या नाहीत, तर एक एकच माळ एका दिवशी व्हायची असते. तर बघू शकता मी हळदी कुंकू लावून घेत आहे माळला वाहल्यानंतर 9 10 याला. आणि छान असे पूजा तर मी शेअर केलेलीच तुम्हाला. तर हळदी कुंकू नक्की वाहा माळ वळताना. आणि बघा असे छान हळदी कुंकू वगैरे करून घेतली, पूजा केली अक्षद वगैरे घालून. आणि तुम्हाला दुरून दाखवते मी. तर बघू शकता 3 माळा झालेल्या आहेत. आज तिसरा दिवस आहे. आधी पहिली माळ विड्याच्या पानाची.